सध्या तिथे मारबत मिरवणूक ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि पिवळी मारबत ही अर्थातच देवीचं प्रतीक म्हणून पूजली जाते, तर दुसरीकडे वेगवेगळे मारबत बनवले जात आहेत. सध्या आपण बघतोय ट्रम्प यांचा सुद्धा एक मारबत इथे बनवण्यात आलेला आहे. एकीकडे इडापिडा आणि रोगराई जाणारे अशा स्वरूपाचे मारबत केले जातात, ज्याच्यातून एक संदेश दिला जातो. आणि सध्या आपण बघतोय सामाजिक संदेश सुद्धा या मारबतीच्या माध्यमातून दिले जातात आणि त्यासाठी पांढऱ्या केसांचा हा ट्रम्प तयार करण्यात आलेला आहे. आणि अमेरिकेचा एक प्रकारे कशा पद्धतीनं अमेरिकेनं ज्या पद्धतीनं टेरिफ लादलेला आहे भारतावरती त्याचा निषेध नोंदवण्यासाठी म्हणून हा अशा स्वरूपाचा मारबत तयार करण्यात आला आहे. ही गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे आणि या परंपरेच्या माध्यमातून जे चांगलं आहे त्याचा स्वीकार करणं आणि जे वाईट आहे त्याचा धिक्कार करत ते कायमचं हद्दपार करणं अशा स्वरूपाचे संदेश हे या मारबताच्या माध्यमातून दिले जातात आणि नागपूरमधल्या मुख्य भागातून त्याच्या मिरवणुका सुद्धा काढल्या जातात. आणि हेच सध्या आपण दृश्य बघतोय ज्याच्यामध्ये ट्रम्पचा पुतळा तयार करण्यात आलेला आहे आणि दुतर्फा गर्दी या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कारण हा मारबत पाहण्यासाठी आणि ही मिरवणूक पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं सध्या नागपूरकर तर आहेत, पण आजूबाजूच्या गावातून आजूबाजूच्या शहरांमधनं सुद्धा लोक आलेले आहेत. तर काही लोक हे आंतरराष्ट्रीय म्हणजे बाहेरचे परदेशातनं सुद्धा येतात दरवर्षी आणि हा संपूर्ण सोहळा ते पाहत असतात. वेगवेगळ्या स्वरूपाचे मारबत हे आकर्षणाचा विषय आणि या मारबताच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, सध्या मारबताची मिरवणूक जोरदार चाललेली आहे आणि ट्रम्पचा सुद्धा एक मारबत इथे तयार करण्यात आलाय.
मारबत महोत्सवाची विशेषता अशी आहे की या मारबत महोत्सवामध्ये लोकल ते ग्लोबल सगळे विषय जे आहेत ते घेतले जातात. आता हे विषय जे समाजाला इम्पॅक्ट करतात किंवा समाजामध्ये अनिष्ट चालीरीती परंपरा असतील त्या नष्ट करण्यासाठी मारबत उत्सव एकशे चौवेचाळीस वर्ष सुरू पूर्वी सुरू झाला भोसल्यांच्या काळात, नंतर तो ब्रिटिशांच्या काळातही राहिला आणि वेगवेगळ्या वेळोवेळी देशापुढे ज्या समस्या आल्या त्या समस्या लोकांपर्यंत मांडण्यासाठी त्या त्या काळी हे माध्यम होतं. त्यामुळे मिरवणुका काढून, प्रतिकात्मक पुतळे काढून त्याचं दहन करून निषेध करण्याची परंपरा सुरू झाली. आता आपण पाहू शकतो की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टेरिफ लावलं भारतावरती आणि काही देशांवरती, त्यामुळे भारतीयांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे भारतीयांची नाराजी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं ज्या पद्धतीनं त्यांनी भारतावरती टॅक्स लावले, टेरिफ लावला, त्याचा निषेध करण्यासाठी सुद्धा इथे डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रतिकात्मक पुतळा तयार करण्यात आला आहे. आता हा पुतळा म्हणजे याला बडग्या मारबत म्हणतात. हा मध्य नागपुरातून केळीबाग रोड, महाल, छत्रपती शिवाजी चौक या परिसरातून मिरवणूक काढत नंतर त्याचं दहन केलं जाईल आणि निषेध जो आहे तो व्यक्त केला जाईल. यामध्ये वेळोवेळी रोगराई काही आली होती एकशे चौवेचाळीस वर्षामध्ये, वेळोवेळी प्लेग असेल किंवा इतर असेल, कोविड असेल, त्याही काळामध्ये लोकांचं लोकांचं प्रबोधन करण्यामध्ये, लोकांना माहिती देण्यामध्ये या मारबत उत्सवानं महत्वाची भूमिका बजावली आहे. राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं सुद्धा वेळोवेळी M T D C D C असेल किंवा इतर कल्चरल ऑर्गनायझेशन जे आहे त्याच्या माध्यमातून या उत्सवाला राजश्रय देण्याचा प्रयत्न केला आणि हा उत्सव असाच कायम राहिला पाहिजे यासाठी नागपूरकरांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी वेळोवेळी लावली आहे. आता याही वर्षी ज्या हा ज्या मार्गातून मारबत जाते त्या मार्गात हजारो लोक, हजारो आकडा कमी पडेल म्हणजे लाखापेक्षाही जास्त लोक हे दुतर्फा आहे आणि महाल परिसर म्हणजे मध्य नागपूर हा पूर्व नागपूरचा भाग आहे, त्या भागातून बी रेल्वे रेल्वे लाईन आहे, त्या रेल्वे लाईनच्या ईस्ट साईडला ईस्ट नागपूर आणि वेस्ट साईडला वेस्ट नागपूर, त्या ईस्ट नागपूरमध्ये सगळ्या अशा मिरवणुका, पोळा, तान्हा पोळा, इतर सण आहे ते पारंपरिक पद्धतीनं शेकडो वर्षांपासून साजरे केले जातात. पण पश्चिम वेगळ्या पद्धतीने साजरे
नक्कीच नक्कीच थोडा तांत्रिक कारणामुळे आपला आवाज प्रवीण आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र सध्या आपण बघतोय मारबताला अक्षरशः लाखोंची गर्दी उसळलेली आहे. तरुणाईचा उत्साह सुद्धा सळसळता आपल्याला इथे पाहायला मिळतोय आणि वेगवेगळे सामाजिक संदेश म्हणजे लोकल ते ग्लोबल असे सगळे विषय घेऊन हे संदेश दिले जात असतात. तर पिवळी मारबत जी असते ती देवीची मारबत म्हणून विशेष करून ओळखली जाते आणि तिची पूजा केली जाते. तिची खास ओळख आहे ती म्हणजे अर्थातच आपली रक्षण करणारी मारबत अशी, आणि म्हणून पिवळ्या मारबतीची पूजा केली जाते. तिला ओटी भरण्यासाठी सुद्धा स्थानिक महिला या मोठ्या प्रमाणात तिथे दाखल होतात. नागपुरात ही एकशे चव्वेचाळीस वर्षांची परंपरा आहे आणि काळ्या पिवळ्या मारबतींमध्ये खास करून हीच ती पिवळी मारबत आहे जिचा भव्य स्वरूपाचा असा हा पुतळा बनवण्यात आलेला आहे. ही आपलं रक्षण करणारी मारबत अशी तिची ओळख आणि म्हणून तिचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं लोक तिथे दाखल होतात, दर्शन घेतात आणि त्याबरोबरीनं ओटीही भरतात. तर तान्ह्या पोळ्याच्या दिवशी मारबत आणि बडग्या या प्रकारची मिरवणूकही नागपुरात पाहायला मिळते.
गेल्या एकशे चौवेचाळीस वर्षापासून नागपुरात सुरू असलेल्या मारबत उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. नागपूरच्या नेहरू पुतळा चौकामध्ये आपण पाहू शकतो की या ठिकाणी काळी मारबत जी आहे ती सध्या निघालेली आहे आणि का काळी मारबत आणि पिवळी मारबत यांचं मिलन जे आहे ते जवाहर नेहरू या परिसर पुतळा परिसर आहे त्या परिसरात होत असतं आणि आता हजारोंच्या संख्येनं आपण पाहू शकतो नागरिक या महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहे. गेल्या एकशे चौवेचाळीस वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. कोविडचे एक दोन वर्ष सोडले तर ही परंपरा इतक्या वर्षापासून अखंडित सुरू आहे. अनेकदा फॉरेन टुरिस्टसुद्धा ही परंपरा पाहण्यासाठी येत असतात आणि M T D T D C असेल किंवा इतर ज्या
जे ज्या संस्था आहेत टुरिझमच्या, त्यांनीसुद्धा प्रमोशन या महोत्सवाला वेळोवेळी केलेलं आहे. मारबत म्हणजे मा मारबत उत्सव जो आहे, मारबत म्हणजे प्रतिकात्मक पुतळे काढले जातात शहरातून तान्ह्या पोळ्याच्या दिवशी आणि त्या त्याचं दहन जे आहे ते केलं जातं. अनिष्ट रूढी परंपरा ज्या समाजामध्ये असतात त्या या मार मारबतीच्या माध्यमातून, या प्रतिकात्मक पुतळ्याच्या माध्यमातून आणल्या जातात आणि त्याचं दहन केलं जातं. त्यामुळे या अनिष्ट रूढी आणि परंपरा या मारबतीच्या माध्यमातून नष्ट होतात असा समज आहे लोकांचा आणि त्या अनुषंगानंच ही परंपरा एकशे चौवेचाळीस वर्षापासून आहे. यावर्षी डोनाल्ड ट्रम्प यांचासुद्धा एक प्रतिकात्मक पुतळा आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या यांनी ज्या पद्धतीनं भारतावर टेरिफ वाढवला त्यामुळे त्यांचासुद्धा प्रतिकात्मक पुतळा तयार करण्यात आलेला आहे, त्याचंसुद्धा दहन केलं जाईल. आणि यासोबतच स्थानिक प्रश्न असतील ते सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. स्मार्ट मीटरचा सुद्धा प्रश्न एका प्रतिकात्मक पुतळ्याच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि त्याचंसुद्धा दहन केलं जाईल. त्यामुळे समाजामध्ये जे अनिष्ट रूढी परंपरा आहे त्या अनिष्ट रूढी परंपरांचं दहन करण्यासाठी एकशे चौवेचाळीस वर्षापासून ही जी परंपरा आहे ही अशी सुरू आहे आणि याही वर्षी तान्ह्या पोळीच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं नागपूरकर या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहे. Praveen Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.
पिवळी मारबत सध्या दाखल झालेली आहे आणि या पिवळ्या मारबतीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं तिथे नागपूरकर हे गर्दी करतायत, कारण हीच ती मारबत आहे जी आपलं रक्षण करते आणि म्हणूनच इडापिडा घेऊन जाणारी जी मारबत आहे ती काळ्या रंगाची आहे आणि ही रक्षण करणारी मारबत अशी ओळख आहे. मारबत आणि बडग्या या प्रकाराची ही मिरवणूक फक्त नागपुरात आणि खास करून विदर्भात आपल्याला पाहायला मिळते. तर घेऊन जागे मारबत अशा घोषणा यावेळेला दिल्या जातात. इंग्रजांच्या जुलमी राजवटी विरोधात सुद्धा अगदी स्वातंत्र्य लढ्यात विदर्भातील तऱ्हेने तेली समाजाचा मोठा सहभाग पाहायला मिळाला आणि या इंग्रजी राजवटीला लोक अत्याचार सहन करत होते, मात्र तरीही देश स्वतंत्र व्हावा यासाठी अशा पद्धतीनं हे मारबत काढण्यात आलेलं होतं. मारबतीचा हा उत्सव गणेशोत्सवापेक्षाही जुना सण असल्याचं सांगितलं जातं, म्हणून तो प्रचंड प्राचीन अशा स्वरूपाचा हा सण आहे. पूर्वी अनेक प्रथा होत्या, तर पारंपरिक परंपरा या मानवजातीसाठी काही अनिष्ट ज्या गोष्टी आहेत त्या अनिष्टतेला बाजूला सारण्यासाठी म्हणून ही एक सुंदर अशी प्रथा निर्माण झाली. तर वाईट परंपरा आणि अंधश्रद्धा जाळून चांगल्या परंपरा आणि चांगल्या संकल्पनांचं स्वागत करा अशा स्वरूपाचा संदेश या मारबतीच्या मिरवणुकीच्या माध्यमातून दिला जातो. ही पिवळी मारबत आपण बघतोय, अतिशय सुंदर अशा वेशामध्ये नटून आलेली आहे. तर दोन दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. भंडाऱ्यामध्ये ही एक मारबत बनवण्यात आलेली आहे. दोन मारबतीच्या माध्यमातून नागपूर आणि भंडाऱ्यातली ही दृश्य आपण पाहतोय.
जुन्या परंपरेचा वसा घेत तयार करण्यात आलेली ही मारबत मिरवणूक आहे, ज्या मिरवणुकीच्या माध्यमातून पिवळी मारबत ही सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी दाखल झालेली आहे. तर भंडाऱ्यामध्ये मात्र ही मारबत जी आहे ती परिधान करून जाणारी एक व्यक्ती ही संपूर्ण भंडाऱ्यातल्या या शहरामध्ये फिरताना पाहायला मिळते. तर नृत्य करणारी अशा स्वरूपाची ही मारबत या ठिकाणी भंडाऱ्यामध्ये पाहायला मिळते. तर लोकांच्या सुरक्षेसाठी असणारी ही पिवळी मारबत आहे. सध्या पिवळी मारबत आणि काळी मारबत अशी समोरासमोर ही भेट होताना आपल्याला पाहायला मिळेल. वाईट परंपरा आणि अंधश्रद्धा जाळून चांगल्या परंपरा आणि कल्पनांचं स्वागत करत या दोन मारबती एकमेकांना भेटतील आणि खास करून या मारबतींच्या दर्शनासाठी महिला सुद्धा मोठ्या संख्येने गर्दी करत असतात, लहान मुलांना सुद्धा एकत्रित आणलं जातं. तर या मारबतींच्या या मिरवणुकीमध्ये आपण बघतोय दोन्ही जे पुतळे आहेत, काळी मारबत आणि पिवळी मारबत, हे एकमेकांसमोर आता उभे ठाकलेले आहेत. त्या एकमेकांची भेट घडवली जाते आणि चांगल्या ज्या रूढी परंपरा किंवा चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या कायम राहाव्यात, समाजाचं कल्याण व्हावं यासाठी त्याचं प्रतीक म्हणून पिवळी मारबत अशी तिची ओळख आहे. मारबत उत्सव जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. यासाठी नागपुरातले अनेक रस्ते हे यापूर्वीच कल्पना देऊन बंद केलेले असतात. तब्बल दहा किलोमीटर अंतरावरती हा एक प्रकारे सगळ्यांचा जल्लोष पाहायला मिळतो. तान्हापोळ्याच्या निमित्तानं वाईटाचा नाश करणारी अशी ही पिवळी मारबत आणि वाईट शक्ती जी आहेत त्या शक्तींना जाळून टाकण्यासाठी म्हणून ही मारबत म्हणजे दुसरा पुतळा तयार केला जातो आणि तिचं नंतर दहन केलं जातं, अशी ही परंपरा आहे. अतिशय जुनी आणि मोठी परंपरा, तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांची ही परंपरा आहे आणि म्हणूनच सर्व लोकांनी एकत्र येण्यासाठी आणि सर्व लोक एकत्र येऊन त्यांचा एकोपा कायम राहावा, चांगल्यासाठी आपण एकत्र राहावं याचा संदेश देणारी ही मारबत मिरवणूक म्हणावी लागेल. अठराशे ऐंशी पासून सुरू असलेली ही परंपरा आहे आणि ही अशीच दृश्य आपण पाहत राहणार आहोत. इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहायच्या आहेत, मात्र तुर्तास घेतोय एक छोटासा ब्रेक.